नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. भिवंडीतील गोपाळनगरमध्ये भारतमाता पूजन उत्साहात. भिवंडी येथील गोपाळनगर संकुलात स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतमाता पूजनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. बाळगोपाळांनी देशभक्तीपर गीत, समूहगान व भाषणे करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. भिवंडी वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष पाटील यांनी वाहतुकीचे नियमन व नागरिकांची कर्तव्य यावर उपस्थितांचे उद्बोधन केले. गोपाळनगर संकुलाच्या वतीने स्वातंत्र्य दिनी भारतमाता पूजनाचे हे दुसरे वर्ष होते. मान्यवरांना यावेळी पुष्पगुच्छाऐवजी फुलझाडांच्या रोपांचे वाटप करून निसर्ग संगोपनाचा संदेश देण्यात आला. डॉक्टर आयुष अग्रवाल, डॉक्टर कीर्ती अग्रवाल व डॉक्टर श्रद्धा गाबा यांनी निसर्गाचे महत्त्व व प्राणीप्रेमाविषयी उपस्थित नागरिकांना माहिती दिली. या कार्यक्रमातील सांस्कृतिक मंचावर श्री गोपाळ, रंगमती, शत्रुंजय वाटिका व अरिहंत सोसायटीतील 30हून अधिक विद्यार्थ्यांनी आपल्यातील कलागुणांचे प्रदर्शन करून उपस्थितांची दाद मिळवली. यावेळी चेअरमन अजय महाडिक, डॉक्टर अनिल गाबा, उमेश अग्रवाल, मदन गुप्ता, दिलीप नागपुरे, आसिफ अन्सारी, ॲडव्होकेट RM Bhoir, Mahesh Bhanushali, Asha Mahadik, Vijaya Takwale इत्यादी उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.